अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज बावीस सप्टेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे, बघितली श्रीमंतांची दुःखे, सर्व काही असून सुद्धा त्यांना भोग घेता येत नाही, असल्या श्रीमंतीला काय करतोस? श्री सद्गुरू यशवंत बाबांची शाळा म्हणजे कृतीतून शिक्षण, अनुभवातून अनुभूती देण्याची कार्यशाळा होय. इथे येणाऱ्या प्रत्येकाला संसारासाठी देव हवा होता. इथे देव पाहिजे कोणाला? इथे मूत प्यायला म्हणजे चहा प्यायला सारेजण येतात. आशेचे चाळ त्यांच्या पायात बांधलेले आहेत, मोहाचे गाठोडे डोक्यावर घेतलेले आहेत, चिंतेचे धागे पायात बांधूनच येतात. हे सर्व बरे करण्यासाठी गुरुनी मदत करावी या अपेक्षेने सारेजण येतात. यासाठी का गुरु असतो? गुरुकडे यायचे ते मुमुक्षु वृत्तीने यावे, ज्ञानप्राप्ती करून घ्यावी, गुरुसेवा करावी, गुरु कृपा संपादन करून घ्यावी, आत्मज्ञान प्राप्त करून घ्यावे, ब्रह्मज्ञान प्राप्त करून घ्यावे व शेवटी जन्म मरणाचा फेरा चुकवून गुरु लोकात रहिवास करून घ्यावा, यासाठी गुरुकडे यायचे. मात्र प्रत्येकाने विचार करावा, आपण यासाठी गुरूंच्याकडे येतो का? तरीही श्री गुरूंच्याकडे सारे अधिकार असल्या कारणाने कोणत्या का मार्गाने होईना त्याची इच्छापूर्ती झाल्यावर तरी तो आत्मउन्नतीकडे लक्ष देईल अशी श्री गुरूंची अपेक्षा असते. अवघाची संसार सुखाचा करणारे श्री गुरु भक्तांचा संसार सुखाचा व्हावा म्हणून उठाठेव करणार नाहीत काय? म्हणून समर्थांनी म्हटलेले आहे, आधी प्रपंच करावा नेटका, मग परमार्थ साधावा विवेका. म्हणून श्री गुरु प्रथम संसारातील सुख दुःख पुरवतात. मात्र त्यांची अपेक्षा असते त्याने संसारातून निवृत्त व्हावे व योग्य वेळी परमार्थात उडी घालावी. मात्र असे होत नाही. संसाराची ओढ आणि गोडी पूर्णपणे त्यांना बोलावते.
दृश्य स्वरूपातील संसारात असणारी गोडी, लाचावले मन लागलीसे गोडी या न्यायाने तो चाखत असतो. पण खरे सुख परमार्थात आहे ते तो विसरून जातो आणि परमार्थ सुखाला तो अंतरतो. शिवाय वारंवार भगवंताला तेच तेच मागत असतो. मग मात्र वासना तशी फळे देव देतो बळे बळे, तेच तो भोगात भोगत असतो. श्री महाराज संसारातून बाहेर काढत असतात, मात्र शेणातील किड्याप्रमाणे आपण पुन्हा शेणातच फिरत असतो. बाबा भक्त पाकट पाठक गौंडी यांच्यामुळे श्री महाराज व अध्यात्मातील गऱ्या बऱ्याच गोष्टी उघड झाल्या आहेत. एक गोष्ट अशी, पाठक गौंड्यांचे एकच म्हणणे असायचे, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा किंवा काय राजयाची कांता भीक मागे. असे असताना अर्थात या गोष्टीचे स्वार्थानेच समर्थन करीत होते ते. घरात अठरा विश्व दारिद्र्य असे का? सतत माझ्या मुखामध्ये व मनामध्ये गुरुध्यास गुरुनाम असताना मला पोटासाठी कटोरा घेऊन का फिरावे लागते? हीच त्यांची श्री गुरूंच्याकडे तक्रार होती. अर्थात पाठक गौंडी बोलायला पोपट होते. महाराजाचा रा महाराजांचा रागरंग बघून अगोदर शब्दाची जुळवण करून बसलेले पाठक संधी मिळताच शब्दांच्या फैरी एकदम झाडून मोकळे होत असत. महाराज सुद्धा गालातल्या गालात हसत असत. मग महाराज सुद्धा त्याची गंमत करत. एकदा महाराज पाठक गौंड्यांना म्हणाले, पाठक तुला कसली भाकरी आहे एकदाच सांग, शिळी पाहिजे का ताजी? तू मागशील तसली आयुष्यभर तुला भाकरी मिळेल. पाठक मनात विचार करू लागले, आता म्हातारपणी शिळी भाकरी चावेल का? त्यापेक्षा ताजीच भाकरी मागून घेऊ. त्याप्रमाणे त्यांनी महाराजांना मागितले. त्याचा परिणाम असा झाला, त्यांची परिस्थिती एवढी खराब झाली, रोजच्या रोज कष्ट करावेत, रोजच्या रोज ज्वारी विकत आणावी, ती दळून आणावी व त्याची भाकर त्यांना मिळू लागली. अर्थात सुज्ञ वाचकांना समजले असतील, मागताना फसू नये. असो हे श्री महा पाठक एक दिवस महाराजांच्या कनपटीला बसले आणि म्हणाले, ते काही नाही महाराज, माझी परिस्थिती सुधारली पाहिजे, मला श्रीमंतीच आली पाहिजे. महाराज हसून म्हणाले, अरे बाबा, आता तुझे दहा गेले, पाच राहिले, आता म्हातारपणी श्रीमंत होऊन काय करतोस? बुळ्या घरी पद्मीन काय कामाची? श्रीमंताची दुःखे तुला कळायची नाहीत. यावर पाठक म्हणाले, ते काहीही असो महाराज, मला श्रीमंती आली पाहिजे. एवढ्यात महाराजांच्या पुढती मोठ्या किमतीची आलिशान गाडी उभी राहिली. तसे पाठकांना खूप आनंद झाला. या गाडीतल्या मालकांना जर महाराजांनी सांगितले याला दहावीस बोटे द्या, म्हणजे दहावीस हजार रुपये द्या, तर माझी गरिबी सहज निघून जाईल.
या विचाराने त्याला बरे वाटले. पाट दरवाजा उघडला, दोन सेवक धावले व आतल्या मालकाला दोघांनी दंडाला धरून खाली आणले. त्याला चालता येत नव्हते. मधुमेह झाल्या कारणाने त्याचा एक पाय कापला होता. तसे महाराज पुन्हा पाठकाकडे वळाले. ते बघ, आता डोळ्यांनीच पहा, कोट्यधीश माणूस आहे, त्याला खायची बंदी आहे, त्याला चालता येत नाही तर सामान्य माणसासारखे वागता येत नाही. असली श्रीमंती घेऊन उत्तर उत्तर जन्माला कारणीभूत कशासाठी होतो आहेस? सुखाला लाचावलेले मन तरी पाठक म्हणतात, महाराज काही असू द्यात, मला श्रीमंतीच हवी आहे. पाडून अमृत पाजण्याचे दिवस नव्हते तरी श्री महाराज पाठकांना ते पाजत होते. मात्र माणूस शहाणा होईल तर शपथ. पाठक गौंडी एक निमित्त आहे, आपण तरी पाठकांना कुठे कमी पडतो आहोत? आपणालाही हेच हवे आहे. संसार सुखासाठी जो तो धडपडतो आहे. आपल्या दुःखाची तीव्रता ज्यादा असेल तर जगातील दुःखे पाहावीत. लोळी पांगळी माणसे कशी जगतात, त्या मानाने तुला दोन हात, दोन पाय, दोन डोळे, तुझे सर्व काही व्यवस्थित असताना श्रीमंती पाहिजे असते. नश्वर भोगामध्ये आपण अडकत असतो आणि पुन्हा जन्म पुन्हा मृत्यू या चक्रव्यूहामध्ये फिरत असतो. लाचावले मन लागलीसे गोडी, तिथेच या संसारामध्ये आपण उडी घेऊन मरत असतो. परमार्थ शेकडो कोस आपल्यापासून दूर जातो. म्हणून नामात राहावे, कामात राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. हेच सद्गुरू यशवंत बाबांचे आपणा सर्वांना सांगणे आहे. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो.